मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण विभाग पदवीधर विधान परिषद मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर. निवडणूक आयोगाने मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण पदवीधर विधान परिषद मतदारसंघ वार्षिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ आणि कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ या तीनही मतदारसंघांसाठी विभागीय आयुक्त कोकण विभाग हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ या दोन मतदारसंघासाठी जिल्हाधिकारी मुंबई शहर आणि जिल्हाधिकारी मुंबई उपनगर तसेच उपायुक्त कोकण विभाग हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाकरता जिल्हाधिकारी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि उपायुक्त कोकण विभाग हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील.
तर मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक आणि कोकण पदवीधर असा तीन निवडणूकचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जो आहे ते कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याप्रमाणे ते नोटिफिकेशन आहे, या संबंधित नोटिफिकेशन इलेक्शनच्या नोटिफिकेशन पंधरा तारीखला निघणार आहे आणि ते नॉमिनेशन पत्र ते कोण कोणाला दाखल करायची तो ब बावीस मेपर्यंत त्यांना करता येईल. सकाळी अकरापासून तीन वाजतापर्यंत कोकण विभाग आयुक्तांच्या कार्यालयामध्ये त्यांना दाखल करता येईल, बाकी कुठे त्यांना दाखल करता येणार नाही. आणि याच्या नॉमिनेशन पेपरच्या च्या पत्रांच्या छाननी होणार आहे चोवीसला, चोवीस मेला होणार, अकरा वाजतापासून सुरुवात होणार. त्याच्यानंतर जो एलिजिबल कॅन्डिडेट्स, पात्र उमेदवार, ते यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर कोणाला माघारी घ्यायचे असेल त्यांना सत्तावीसपर्यंत वेळ आहे, सत्तावीस बरोबर ना, सत्तावीस संध्याकाळी तीन वाजतापर्यंत इथे अर्जी दाखल करून त्यांना माघारी करता येईल. त्याच्यानंतर ॲक्च्युअल मतदान होणार आहे ते दहा जूनला होणार आहे. त्याच्या पोलिंग स्टेशन वगैरे तिकडे आम्ही फायनल करून तो लिस्ट पण आपण जाहीर करणार आहोत. त्याच्यासाठी कार्यक्रम सुरू आहे आणि मतमोजणी आहे तेरा जूनला सकाळी आठ वाजतापासून सुरू होणार.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.